श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी अतिशय उत्सुकतेने सर्व भागामध्ये साजरी केली जाते. दिवसभर उपवास केला जातो आणि संध्याकाळी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने अशा पद्धतीचा सुंठवडा हा प्रसादासाठी बनवला जातो. तर काही काही भागामध्ये सुदामा लाडूसुद्धा बनवले जातात. हा सुंठवडा कसा बनवायचा ते आपल्याला पाहायचं आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन बनवून तयार होतो. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सुंठवडा बनवण्यासाठी आपल्याला इथे हे सर्व साहित्य लागणार आहे. तर त्याच्यामध्ये इथे मी खारी घेतलेली आहे. अशा पद्धतीने त्याच्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. नंतर इथे मी खडीसाखर घेतलेली आहे. जेव्हा आपल्याला सुंठवडा बनवायचा आहे तेव्हा त्याला बारीक करून घ्यायचं. नंतर इथे बडीशोप घेतलेली आहे, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 2 चमचे खसखस घेतलेली आहे, 3 विलायची घेतलेली आहेत. इथे सुंठ पावडर घेतलेली आहे. तर त्याच्याऐवजी तुम्ही ते अख्खी सुंठ घेतली तरी चालेल. आणि नंतर इथे काजू, बदाम आणि खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य वापरून आपल्याला सुंठवडा कसा बनवायचा ते पाहायचं आहे. तर इथे तुम्ही खडी साखरेऐवजी साखर घेतली तरी चालेल. चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुंठवडा बनवत असताना आपल्याला याच्यामधील काही जिन्नस हे एकदम मंद आचेवरती परतून घ्यायचे आहेत. म्हणजेच फक्त आपल्याला त्याला शेकून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही. तर असं केल्यामुळे सुंठवडा आपला जास्त दिवस टिकतो. आपण प्रसादासाठी तर सुंठवडा बनवतोच, परंतु आपण नंतर आपल्या मुलांना किंवा घरातल्या सर्व जणांना खाण्यासाठी पण असा सुंठवडा जास्त प्रमाणात बनवून ठेवू शकतो. तर अगदी आपल्याला मंद आचेवरती इथे बदाम आणि काजू छान असे परतून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याला आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. बदाम आणि काजू छान परतून झाल्यानंतर आपल्याला इथे खारीक घ्यायची आहे. तर खारीक ही थोडीशी ओलसर असते, तिला अशा पद्धतीने जर तुम्ही परतून घेतलं, थोडंसं गरम करून घेतलं तर ते आपल्याला वाटायला पण सोपी जाते आणि आपला सुंठवडा जास्त दिवस टिकण्यास पण मदत होते. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटं याला पण मंद आचेवरती आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर आपल्या इथे बदाम, काजू आणि खारीक छान परतून झाली. या खारकेला पण आता मी साईडला काढून घेते. तसं तर तुम्ही हे जिन्नस नाही भाजले तरी चालतील, परंतु सुंठवडा आपला जास्त दिवस टिकणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता याच्यानंतर इथे मी बडीशोप, पांढरे तीळ आणि खसखस घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे. तर मी ज्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही हे सर्व जिन्नस भाजून घ्या. आणि आता सर्वात शेवटी आपल्याला इथे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं सर्वात शेवटी का भाजलं तर त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल असतं आणि जर आपण ते अगोदर भाजलं तर समजा हे बडीशोप, तीळ आणि खसखस भाजली त्याच्यानंतर तर ती आपल्या कढईला चिकटली जाईल आणि व्यवस्थित भाजता येणार नाही. याच्यासाठी सर्वात शेवटी आपल्याला इथे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे.
तर ह्या स्टेजला तुम्ही इथे गॅस बंद केला तरी चालेल आणि अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस छान भाजून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस छान भाजून घेतले, खडीसाखर पण इथे बारीक करून घेतली आणि आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटून घेत असताना पण जे आपल्याला बारीक साईजमध्ये आहे ते अगोदर वाटून घ्यायचं आहे. म्हणजेच इथे बडीशोप, विलायची, खसखस आणि तीळ हे आपल्याला अगोदर वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे ते एकदम बारीक असे छान वाटले जातील. त्याच्यामध्ये सुंठ पावडर पण घालायची आणि तुमच्याकडे अख्खी सुंठ असेल तर तीही अशीच घातली तरी चालते. अशा पद्धतीने याला अगोदर वाटून घ्यायचं आणि नंतर बाकीचे जिन्नस घालून आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण झालेलं आहे आपलं, इथे वाटून तयार झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला बदाम आणि काजू घालून घ्यायचे आणि सोबतच खारीक पण घालून घ्यायची. तर तुम्ही पूर्ण खारीक एकदम न घालता थोडी थोडी घातली तरी चालेल, कारण एकदम जर खारीक घातली तर एखाद्या वेळेस तुमचा मिक्सरचा जार खराब होण्याची शक्यता असते. तर अगदी ओबडधोबड हे अगोदर इथे मी वाटून घेतलेलं आहे. आता हे सुकं खोबरं आणि हे मिश्रण परत एकदा मिक्स करायचं आणि याच्यामध्ये जी खडीसाखर राहिली ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि नंतर थोडं थोडं मिश्रण घेऊन परत आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हा सुंठवडा बनवत असताना पूर्ण घरामध्ये एकदम छान असा सुगंध येत होता. तर अशा पद्धतीने थोडं थोडं मी मिक्सरच्या जारमध्ये घेते आणि याला पण बारीक असं वाटून घेते. तर अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण अशाच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी ज्या पद्धतीने सुंठवडा बनवते ती पद्धत तुमच्यासोबत मी इथे शेअर केलेली आहे. तुम्ही कशा पद्धतीने सुंठवडा बनवता ते मला कमेंट करून सांगा. आणि गोकुळाष्टमी विशेष तुम्ही आणखीन काही बनवत असाल प्रसाद म्हणून तर तेही मला कमेंट करून सांगा. इथे आपला हा सुंठवडा बनवून तयार झालेला आहे. तर अगोदरच तुम्हाला मी म्हटलं होतं एकदम साधी सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. एक दिवस अगोदरच असा सुंठवडा बनवून तयार करून ठेवला तर आपल्याला ऐनवेळी तो प्रसादासाठी वापरता येतो. अशा पद्धतीने बनवून ठेवायचा. थोडासा थंड झाला की एखाद्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा. तर इथे आजची आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.